नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाराष्ट्र कुळ वहिवाट आणि शेतजमीन अधिनियमामध्ये सुधारणा करायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. शेतजमिनीची खरेदी विक्री सुलभ होणार. दलित उद्योजकांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष सामूहिक प्रोत्साहन योजनेला राज्य सरकारची मंजुरी. सर्व प्रकारच्या दहशतवादाला जगानं एकवाक्यतेनं विरोध केला पाहिजे, राष्ट्रपती. अल्पसंख्याकांचं आरक्षण रद्द करण्याचा केंद्र सरकारचा कोणताही विचार नाही, पंतप्रधान. ग्रामीण पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर सरकारचा भर, अरुण जेटली. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर, व्याजदरात कोणतेही बदल नाहीत, शेअर बाजारात पडझड. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी समीर भुजबळांना पाच दिवसांची कोठडी. आणि समीर भुजबळ यांना केलेली अटक राजकीय हेतूनं प्रेरित असल्याचा शरद पवार यांचा आरोप. नमस्कार, आणि आता सविस्तर वृत्त. महाराष्ट्र कुळ वहिवाट आणि शेतजमीन अधिनियमामध्ये सुधारणा करायला आज राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. राज्याच्या जलद औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी शेतजमिनीच्या खरेदी विक्रीचे किंवा हस्तांतरणाचे व्यवहार सुलभ व्हावेत यासाठी हा निर्णय घेण्यात आला. दलित उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष सामूहिक प्रोत्साहन योजनेलाही मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. उत्पादन सेवा क्षेत्रातल्या दलित समाजातल्या उद्योजकांना या योजनेचे फायदे मिळणार आहेत. ग्रामीण घरकुल योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राज्य व्यवस्थापन कक्षाची व्याप्ती वाढवून त्याचं रूपांतर राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कक्षात करण्याचा निर्णयही राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. राज्य नाविन्यता परिषदेची स्वतंत्र शासकीय संस्था म्हणून नोंदणी करायलाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. स्टार्टअप इंडियाला चालना देण्यासाठी या परिषदेची स्थापना करण्यात आली असून परिषदेचे सहअध्यक्ष म्हणून ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांची निवड करण्यात आली आहे. उद्योगांना लागणाऱ्या सर्व मंजुऱ्या एकाच ठिकाणी देण्यासाठी एक खिडकी योजना राबवताना मैत्री कक्ष सक्षम करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला आहे.
सर्व प्रकारच्या दहशतवादाला जगानं एक वाक्यतेनं विरोध केला पाहिजे, असं आग्रही आवाहन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी केलं आहे. ते आज जयपूरमध्ये आयोजित दहशतवाद विरोधी परिषदेमध्ये बोलत होते. जे दहशतवादाला पाठिंबा देतात किंवा मदत करतात त्यांनी आपल्या धोरणात बदल करणं गरजेचं आहे, असं त्यांनी सांगितलं. दहशतवादाचं राजकीय व्यवस्थापन झालं पाहिजे, असंही ते म्हणाले. भारत आणि ब्रुनेई यांच्यात आज संरक्षण, आरोग्य आणि युवा तसंच क्रीडा क्षेत्रासंबंधीचे तीन करार झाले. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी सध्या ब्रुनेईच्या दौऱ्यावर असून ब्रुनेईमधल्या वरिष्ठ नेत्यांशी त्यांनी आज चर्चा केली. त्यानंतर हे करार झाले. भारताचे ब्रुनेईशी राजनैतिक संबंध प्रस्थापित झाल्यानंतर ब्रुनेईचा दौरा करणारे अन्सारी हे पहिलेच भारतीय उपराष्ट्रपती आहेत. या करारांमुळे दोन्ही देशांमध्ये या क्षेत्रातल्या तज्ज्ञांच्या अनुभवांची, संशोधनाची देवाणघेवाण करणं शक्य होणार आहे. अल्पसंख्याकांचं आरक्षण रद्द करण्याचा केंद्र सरकारचा कोणताही विचार नाही. विरोधी पक्ष यासंदर्भात अफवा पसरवत आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज स्पष्ट केलं. ते आज कोईमतूर इथं जाहीर सभेत बोलत होते. सत्ता हातातून गेल्यामुळे निराश झालेल्या विरोधी पक्ष जाणूनबुजून अफवा पसरवत आहे. देशाच्या अखंडतेला बाधा पोचवण्याचा त्यांचा कट आहे, असा आरोप पंतप्रधानांनी केला. तामिळनाडूत कोईमतूर इथं राज्य कर्मचारी विमा महामंडळाच्या वैद्यकीय महाविद्यालयाचं आणि रुग्णालयाचं उद्घाटनही आज पंतप्रधानांच्या हस्ते झालं. आरोग्यसंपन्न आणि समृद्ध श्रमिकच समृद्ध राष्ट्राची निर्मिती करू शकतात, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. कामगारांना सामाजिक सुरक्षा उपलब्ध करून द्यायला सरकार कटिबद्ध आहे. त्यादृष्टीनं राज्य कर्मचारी विमा योजनेच्या रुग्णालयांचा दर्जा सुधारण्यासाठी पावलं उचलल्याचं पंतप्रधान म्हणाले. आयुर्वेदाची खरी क्षमता अजूनही उलगडली नसून पारंपरिक वैद्यकीय पद्धतींना चालना दिली जाईल, असं पंतप्रधान म्हणाले. ते आज केरळमधल्या कोझिकोडे इथं जागतिक आयुर्वेद महोत्सवामध्ये बोलत होते. आयुर्वेदाला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे, असंही ते म्हणाले. देशातल्या सर्व दिव्यांग व्यक्तींना दीड वर्षाच्या आत विशेष ओळखपत्र दिलं जाईल, असं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांनी आज सांगितलं. ते आज जयपूर इथं प्रादेशिक संपादक संमेलनामध्ये बोलत होते. या ओळखपत्राला संपूर्ण देशभरामध्ये मान्यता असेल आणि त्यामुळे दिव्यांग व्यक्तींना कल्याणकारी योजनांचा लाभ सहजपणे मिळू शकेल, असं गेहलोत म्हणाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर आंबेडकर आंतरराष्ट्रीय अभ्यास केंद्राची स्थापना केली जाईल, असंही गेहलोत यांनी यावेळी स्पष्ट केलं. रालोआ सरकारनं मनरेगा अर्थात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये सकारात्मक बदल केले आहेत. तसंच योजनेसाठी अधिक निधीही उपलब्ध करून दिला आहे, असं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. मनरेगा योजनेला दहा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नवी दिल्ली इथं आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. ग्रामीण भागामध्ये पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यावर सरकारचा भर आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. ग्रामीण विकास मंत्री चौधरी वीरेंद्र सिंह देखील यावेळी उपस्थित होते.
मनरेगा योजना आठ कोटी ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचली असून यावर्षी ती अकरा कोटी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आल्याचं सिंह यांनी सांगितलं. अठरा लाख मनरेगा कामगारांना कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले. रिझर्व्ह बँकेनं आज जाहीर केलेल्या द्वैमासिक पतधोरणामध्ये आपल्या प्रमुख व्याजदरामध्ये कोणतेही बदल केले नाहीत. त्यामुळे रेपो दर पावणे सात टक्क्यांवर तर रिव्हर्स रेपो दर पावणे आठ टक्क्यांवर आणि कॅश रिझर्व्ह रेशो चार टक्क्यांवर कायम आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी आज मुंबईत चालू आर्थिक वर्षातलं शेवटचं द्वैमासिक पतधोरण जाहीर केलं. या महिन्यात सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये विकासाला चालना देण्याच्या दृष्टीनं पुरेशा रचनात्मक सुधारणा असतील तर रिझर्व्ह बँक व्याजदरामध्ये कपात करू शकते, असे संकेतही राजन यांनी यावेळी दिले. देशात यंदा मोसमी पाऊस सरासरी एवढा होईल या गृहीतकावर वित्त वर्ष दोन हजार सतराच्या अखेरपर्यंत चलन फुगवट्याचा दर पाच टक्क्यांच्या आसपास राहील असा अंदाज राजन यांनी वर्तवला. तसंच आर्थिक वर्ष दोन हजार सोळामध्ये विकास दर सात पूर्णांक चार दशांश टक्के तर वर्ष दोन हजार सतरामध्ये तो सात पूर्णांक सहा दशांश टक्के राहण्याचा अंदाजही रिझर्व्ह बँकेनं वर्तवला आहे. देशात व्यवसाय करणं सुलभ व्हावं यासाठी रिझर्व्ह बँक पावलं उचलेल. स्टार्टअप उपक्रमांच्या निधीसाठी विशेष यंत्रणा तयार केली जाईल असं राजन यांनी स्पष्ट केलं. वर्ष दोन हजार सोळा सतराच्या नव्या आर्थिक वर्षातलं पहिलं द्वैमासिक पतधोरण पाच एप्रिलला जाहीर होईल असं राजन यांनी सांगितलं. व्याजदर जैसे थे ठेवण्याच्या रिझर्व्ह बँकेच्या निर्णयाचे पडसाद शेअर बाजारातही उमटले. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकामध्ये दिवसअखेर दोनशे शहाऐंशी अंकांची घसरण होऊन तो चोवीस हजार पाचशे एकोणचाळीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही शंभर अंकांची घसरण होऊन तो सात हजार चारशे छप्पन्न अंकांवर बंद झाला. रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलेल्या द्वैमासिक पतधोरणाबाबत अधिक चर्चा करण्यासाठी अर्थतज्ञ अजय वाळिंबे आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार वाळिंबेजी, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
आपण मुख्य विषयाकडे तर जाणार आहोत, आज पतधोरण जे जाहीर झाले त्या संदर्भात चर्चा करणार आहोत, पण अगदी सुरुवातीला आमच्या सह्याद्रीच्या प्रेक्षकांसाठी तीन टर्म तुम्ही थोडक्यात जर समजून सांगितल्या. एक म्हणजे सतत शब्द जे येत असतात, वर्तमानपत्रात पण येतात, टीव्हीवर येतात, पण त्याचा अर्थबोध सर्वसामान्यांना होत नाही. एक तर रेपो दर, रिव्हर्स रेपो दर आणि cash ratio C R R, ह्या तिन्ही विषयी जर आधी तुम्ही आम्हाला सांगितलं थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना.
C R R. निश्चित निश्चित. मला असं वाटतं की बऱ्याच जणांना म्हणजे सामान्य लोकांना आपण पतधोरण काय आहे हे माहिती नसतं, पण रिझर्व्ह बँकेचं पतधोरण आहे, द्वैमासिक पतधोरण आहे आणि त्याच्यात काही आपल्याला फक्त व्याजदर कमी होणार की जास्त होणार एवढीच सामान्य माणसाची अपेक्षा असते.
हो हां हो
पण काही ह्या टेक्निकल गोष्टी म्हणजे टेक्निकल संज्ञा आपण म्हणूया, रिव्हर्स पहिला रेपो दर.
हो
रेपो दर म्हणजे काय, तर रिझर्व्ह बँक इतर बँकांना म्हणजे कमर्शियल बँकांना जेव्हा पैसे देते, ओके, किंवा मनी लेंड करते, तेव्हा ती एक रेट ऑफ इंटरेस्ट ते लावतात.
हां. या. हं.
कोणी पैसे फुकट देत नाही.
हो.
रिझर्व्ह बँक जेव्हा बँकांना पैसे देते त्याला रेपो रेट म्हणतात.
हो.
बँकांकडे जेव्हा पैसे असतात, एक्सेस पैसे असतात असं आपण म्हणू, आणि ते जेव्हा रिझर्व्ह बँकेकडे डिपॉझिट करतात त्याला रिव्हर्स रेपो रेट म्हणतात.
हं.
या सगळ्याचा रेट असतो.
अच्छा. हं. हो.
म्हणजे आता सध्याचा रेपो रेट सहा पूर्णांक पंच्याहत्तर टक्के आहे, तसंच रिव्हर्स रेपो रेट आहे.
हं, हं. हो.
आणि cash reserve, C R R, cash reserve ratio, म्हणजे प्रत्येक बँकेला किमान त्यांच्याकडे जेवढी अमाऊंट आहे, डिपॉझिट्स आहे, त्याच्या चार टक्के अमाऊंट ही लिक्विडिटीमध्ये ठेवायला लागते.
ratio. हं. हं.
मग ते स्वतःकडेच ठेवतील असं नाही, कदाचित रिझर्व्ह बँकेकडे पण डिपॉझिट करतील, पण that is minimum four percent. आत्ता सी आर आर चार टक्के आहे, रेपो दर सहा पूर्णांक पंच्याहत्तर टक्के आहे, हे आपण पाहिलं.
अच्छा. हं.
आणि आणखीन एक मला एक ॲड करायचं आहे, एस एल आर म्हणजे स्टॅच्युटरी लिक्विड रेशो.
सोपं. हां. हां. हां.
बँकांना पण लायबिलिटी असते. म्हणजे तुम्ही आज बँकात गेला, तुम्हाला पटकन पैसे काढायचे किंवा कोणाला तरी म्हणजे बँकाला कुठले तरी पैसे द्यायचे आहेत, तर त्याच्यासाठी स्टॅच्युटरी लिक्विडिटी रेशो म्हणजे आणखीन थोडं लिक्विडिटी ठेवायला लागते.
हो. हं. हो. बरोबर.
तो दर साडे एकवीस टक्के आहे सध्या, आणि तेवढी लिक्विडिटी पण बँकांना ठेवायला लागते.
हं. हं, हं, हं.
So there are four main ratios.
सोप्या भाषेमध्ये म्हणजे आरबीआय बाकी बँकांना पैसे देतं त्याला रेपो दर, बाकी बँका आरबीआयला पैसे देतात त्याला रिव्हर्स रेपो दर.
करेक्ट. Reverse repo दर,
सी आर आर म्हणजे किमान शंभर रुपयातले चार रुपये तुम्ही तुमच्याजवळ ठेवलेच पाहिजेत.
cash reserve ratio,
आणि आता जे सांगितलं तुम्ही twenty one point four percent, ते किमान तेवढे पैसे तुमच्याजवळ कस at any cost, कुठलाही डिपॉझिटर बँकेकडे गेला आणि माझे पैसे द्या माझे असं सगळेजण मागायला लागले तर किमान एकवीस रुपये शंभरातले तुमच्याकडे असले.
S L R, statutory liquidity ratio साडे एकवीस टक्के, एक एवढी लिक्विडिटी पाहिजे.
अतिशय सोप्या भाषेत तुम्ही सांगितलं. पुढच्या प्रश्नाकडे मी येणार आहे. आज जेव्हा पतधोरण जाहीर झालं, दर दोन महिन्यांनी ते होतच असतं, पण एकूण ह्याच्यात कुठलेही बदल राजन यांनी केलेले नाहीत, या मागचं अनालिसिस तुम्ही कसं कराल?
करेक्ट. मला असं वाटतं की हे पतधोरण खूप अपेक्षित असं पतधोरण होतं. याचं कारण असं की तुम्ही जर पाहिलं तर गेल्या जानेवारीपासून आत्ताच्या जानेवारी म्हणजे गेल्या वर्षभरात जवळपास सव्वा टक्के सव्वा टक्का व्याजदर आपण कमी केलेला आहे. पूर्वी तो आठ टक्के होता, तो आपण सहा पूर्णांक पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत रेपो रेट खाली आलेला आहे. आणि इन्फ्लेशन कंट्रोलमध्ये होतं, फक्त गेल्या महिन्यात ते थोडंसं वाढलेलं आहे. याचं अर्थात मुख्य कारण म्हणजे आपलं कच्च्या तेलाच्या किमती ज्या प्रचंड प्रमाणात कमी झाल्यात गेल्या दोन वर्षभरात, जवळपास वन थर्डवर आलेले आहेत, ते मुख्य कारण असावं.
कमी होत आहेत.
पण ओके, तो मुद्दा इथे नाही आहे. तर मला असं वाटतं की त्यामुळे वर्षभरात सव्वा टक्के कमी केल्यानंतर एवढ्या अपेक्षा नव्हत्या. आणि मुख्य म्हणजे एकोणतीस फेब्रुवारीला आत्ता जो अर्थसंकल्प जाहीर होईल त्याच्यावर डोळा ठेवून मला असं वाटतं की गव्हर्नरनी थोडंसं सेफ खेळायचं ठरवलं असावं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी आत्ता सध्या स्टेटस को ठेवला असावा.
मग चलन फुगवटा एकूण आणि सध्याची आर्थिक अस्थिरता याचा पण विचार या सगळ्यात झालाय असं वाटतं का?
निश्चित निश्चित, कारण पतधोरणाचा आणि महागाईचा हा नक्कीच संबंध आहे.
हम्म.
आणि आत्तापर्यंत म्हणजे जे आपलं इन्फ्लेशन तुम्ही दोन वर्षापूर्वी पाहिलं तर ते जवळपास डबल डिजिटला होतं, ते आता खूप कमी होऊन पाच टक्के सहा टक्क्यापर्यंत खाली आले.
हो.
आणि आणि म्हणूनच म्हणजे आपणही जी ठोस पावलं रघुराम राजन गव्हर्नरनीही घ्यायला सुरुवात कधी केली, गेल्या वर्षीपासून जेव्हा त्यांना वाटलं की आता सगळं कंट्रोलमध्ये आहे, महागाई नियंत्रणात आहे, तेव्हापासून त्यांनी हा व्याजदर कमी करायला आणि मध्ये तर त्यांनी एकदम पॉईंट फाय पर्सेंट कमी करून एक बोनसच दिला होता.
हं. हं. हो.
तर नक्कीच याचा सगळ्याचा विचार पतधोरणात झालेला असतो.
हं.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता जे आपण मला वाटतं एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक तर आपण महागाई किंवा महागाईचा म्हणतोय, पण त्याच्याशिवाय जागतिक परिस्थिती
हो. हं. हं.
आणि त्याच्या कम्पॅरेटिव्हली भारतातली परिस्थिती ह्या सगळ्याचा विचार पतधोरणात आत्ता तरी मला केलेला दिसतो.
हं. मग एकूण आता येणारा अर्थसंकल्प समोर डोळ्यापुढे ठेवून राजन यांनी कुठलंही आता ह्याच्यात बदल करायचा नाही आणि अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर बघूया अशी एकूण त्यांची भूमिका दिसते काय तुम्हाला?
हो हो मला असं वाटतं बॉल त्यांनी त्यांच्या कोर्टात टाकलेला आहे केंद्र सरकारच्या, आणि जेव्हा अर्थमंत्री आता बजेट जाहीर करतील त्यानंतर सरकारचं धोरण काय आहे त्याला अनुषंगून आरबीआय मला असं वाटतं की सपोर्टिव्ह धोरण एक घेतील असं मला वाटतं.
हां. हां. हं. हं. हं.
आणि तसं त्यांनी आजच्या भाषणात म्हटलं सुद्धा की केंद्र सरकारची बजेटमध्ये जे काही अनाऊन्समेंट होतात त्यानुसार आम्ही आमचं धोरण ठरवू.
हां. हं.
तेवढी लवचिकता आरबीआयकडे निश्चित आहे आणि ते त्याप्रमाणे करतील.
हां.
पण मला असं वाटतं की ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही पाहिलं तर गेल्या वर्षी गेल्या महिन्यात रादर आपण महिनाभर किंवा गेले काही महिने ईज ऑफ डुईंग बिझनेस आणि स्टार्टअप बिझनेससाठी हां
हो. दोन मुद्द्याकडे मिळणार होते, मेक इन इंडिया स्टार्टअप, कारण आता मुंबईतच मेगा मेगा इव्हेंट ज्याला म्हणता येईल किंवा पहिलाच म्हणजे आपल्या भारत देशामध्ये पहिल्यांदा अशा पद्धतीचं होतं की सगळ्या परदेशातल्या लोकांना रेड कार्पेट घातलेला आहे, तुम्हाला कसल्याही लाल फितीच्या फायलीत आम्ही न अडकवता इमिजिएट तुम्हाला सगळ्याच दृष्टीने आम्ही कसं हेल्प करू शकू यावर पण आपण खूप चांगल्या पद्धतीने काही सांगू शकाल, प्रकाश पाडू शकाल.
इव्हेंट होतोय. हो, करेक्ट आहे करेक्ट आहे, बरोबर बरोबर बरोबर, निश्चित निश्चित. कारण आजच्या भाषणात मी जेव्हा ऐकलं तेव्हा स्टार्टअप बिझनेससाठी त्यांनी एक खूप सुंदर सांगितलं की तुम्ही पाहिलं तर गेल्या आठवड्यात पंतप्रधानांनी दहा हजार कोटी रुपयाचा एक फंड जाहीर केलेला आहे स्टार्टअप बिझनेससाठी, प्लस त्यांना तीन वर्षाचं पॅकेज दिलं आहे ज्यात तुम्हाला कुठलाही इन्स्पेक्शन होणार नाही, सरकारी अधिकारी त्रास देणार नाही, लाल फितीचा कारभार कारभार जसं तुम्ही सांगितलं तसं काही होणार नाही.
हो. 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 हो हो.
तिसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना टॅक्स हॉलिडे दिलेले आहेत तीन वर्षाकरता, कॅपिटल गेन एक्झम्पशन दिलेलं आहे.
हं.
आणि ह्याला पूरक म्हणून की काय रघुराम राजननी आज सांगितलं की स्टार्टअप बिझनेससाठी जर फॉरेन डिरेक्ट इन्व्हेस्टमेंट येणार असेल किंवा कुठलंही त्याला स्टार्टअप बिझनेससाठी जे फायद्याचं असेल अशी सर्व धोरणं आणि तेवढी लवचिकता आरबीआय अवलंबले.
हं. हं.
त्यामुळे मला असं वाटतं की समजा कुठल्याही स्टार्टअपला आता फॉरेन डिरेक्ट इन्व्हेस्टमेंट हवी असेल किंवा काही टेक्निकल कोलॅबरेशन हवं असेल, काही जिथे आरबीआयची परवानगी लागेल, तर ते थोडंफार धोरण तिथे किंवा तो जो लालफितीचा कारभार आहे तो शिथिल करू शकतील असं मला वाटतं.
हां. आता आमच्या बातम्यांमध्ये पण आम्ही आता सांगत होतो की शेअर बाजार दोन्ही, निफ्टी पण गडगड आणि शेअर बाजार, खरं बघता ह्या पतधोरणाचा शेअर बाजारशी काही तसा संबंध असतो का?
संबंध असतो, पण आजचा जो बाजार गडगडलाय त्याचा आणि ह्याचा काही संबंध नाही. मगाशी मी पाहिलं तुमच्या ठळक बातम्यात, पण मला असं वाटत नाही की त्याचा <laughs> कारण त्याचा अर्थार्थी संबंध नाही असं मला वाटतं.
हो हो, मला लक्षात आलं ते आम्ही वाचत असताना तुम्ही हसत होता. हां
याचं कारण असं की सगळ्यांना अपेक्षा, कोणालाही अपेक्षा नव्हती की यावेळी व्याजदर कमी होतील आणि शेअर मार्केटने ते ऑलरेडी डिस्काउंट केलेलं होतं.
हां अच्छा.
आता कसं आहे, ग्लोबल क्यूज म्हणजे जागतिक बाजारपेठेचा परिणाम म्हणून शेअर बाजारावर थोडंफार ते जे सावट आहे ते आहे, पण संबंध आहे.
हं.
याचं कारण असं, म्हणजे आजचा नसेल पण अदरवाईज संबंध असतो. याचं कारण असं की जेवढा तुम्ही इंटरेस्ट रेट कमी करता तेवढे मार्केटमध्ये लिक्विडिटी वाढते. आता असं एक प्रवाह होता की आत्ता मार्केटमध्ये लिक्विडिटी नाही, पण आज त्याचंही खंडन रघुराम राजन यांनी केलं.
हो. हां.
ते म्हणाले मार्केटमध्ये इनफ लिक्विडिटी आहे, असं नाही आहे की द्रवणीयता अजिबात नाही आहे, लिक्विडिटी आहे,
हो. आणि आता अर्थसंकल्प जाहीर झाल्यावरती अजून लिक्विडिटी वाढण्याचे जास्त चान्सेस आहेत, कारण सेव्हन्थ पे कमिशन आणि one one rank one pension.
पॉसिबिलिटी आहे. त्याच्यामुळे लिक्विडिटी म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की तो इन्फ्लेशनचा धोका आहे, ते एक दुसरं कारण आहे.
<laughs> हां, पैसा बाजारात येईल. ओके. हां हां.
कारण त्यांनी आता कसं सांगितलंय की तुम्ही एक तर त्यांनी सांगितलं की जी डी पी जो आहे तो सात पूर्णांक चार राहील आणि इन्फ्लेशन जे जानेवारी सतरामध्ये साधारण सहा टक्क्याच्या आसपास, जे आपण आत्तापर्यंतच्या अपेक्षा पाच पूर्णांक सत्तर टक्के पाच पूर्णांक पंच्याहत्तर टक्के अशी होती, त्यांनी सहा टक्क्यापर्यंत सांगितलं.
हो. हां हां हां
याचं कारण असं त्यांनी मला असं वाटतं की दोन फॅक्टर कन्सिडर केले, ते वन रँक वन पेन्शन आणि दुसरी गोष्ट म्हणजे सेवन पे कमिशन.
हां. सेवन पे कमिशन.
त्यामुळे लोकांकडे पैसे वाढ येणार आहेत आणि त्याचा थोडासा परिणाम हा इन्फ्लेशन वाढण्याकडे होईल असं वाटतं.
हां. हो. मग एकंदरच आपल्या बोलण्यावरून असं जाणवतंय की वेट अँड वॉच अशी भूमिका घेऊन राजांनी आज आपलं पतधोरण जाहीर केलेलं आहे.
निश्चित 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 निश्चित. आणि दुसरं आणि वेट अँड वॉच आणि प्लस बजेटवर लक्ष ठेवून.
अतिशय हां लक्षात ठेवून. हां, अजयजी अनेक अनेक धन्यवाद, आमच्या स्टुडिओमध्ये तुम्ही आलात आणि अतिशय अतिशय छान आणि सोप्या पद्धतीने माहिती सांगितली. आमच्याही दृष्टीनं ती फार महत्त्वाची होती. खूप खूप आभारी आहे, धन्यवाद.
Thank you.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी माजी खासदार समीर भुजबळ यांना आज सत्र न्यायालयानं सक्त वसुली संचालनालयाची पाच दिवसांची कोठडी दिली. बेहिशेबी मालमत्ता व्यवहार केल्याच्या आरोपांची चौकशी करण्यासाठी आरोपीला तीन वेळा समन्स बजावलं होतं, परंतु आरोपीनं याबाबत सहकार्य केलं नाही असं आज न्यायालयात सांगण्यात आलं. या प्रकरणामध्ये चारशे आठशे चाळीस कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा संशय असून त्यापैकी अद्याप फक्त एकशे चौदा कोटी रुपयांची वसुली झाली आहे. अधिक तपास होण्याच्या दृष्टीनं समीर भुजबळ यांना ताब्यात घेतलं असल्याची माहिती संचालनालयानं दिली. या प्रकरणी संचालनालयानं काही गोपनीय कागदपत्रही आज न्यायालयाकडे सुपूर्द केली. वरिष्ठ न्यायालयात यासंदर्भातला अहवाल येत्या चार आठवड्यामध्ये सादर करायचा आहे अशी माहिती संचालनालयानं सत्र न्यायालयाला दिली.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी समीर भुजबळ यांची अटक ही राजकीय हेतूंनी प्रेरित असल्याचं म्हटलं आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. सत्तेचा गैरवापर करून सूडबुद्धीनं एक राजकीय खेळी खेळल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. एकाच प्रकरणाची तीन तीनदा चौकशी होत असल्याबद्दल पवार यांनी आश्चर्य व्यक्त केलं. मात्र आमची भूमिका स्वच्छ आहे, चौकशीला सहकार्य करू असं ते म्हणाले. या प्रकरणी भाजपावर होणारे आरोप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी फेटाळले आहेत. समीर भुजबळ यांच्या अटकेमागे भाजपचं कोणतंही राजकारण नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. ते आज नाशिकमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. दरम्यान समीर भुजबळ यांच्या अटकेच्या विरोधामध्ये आज नाशिक जिल्ह्यात ठिकठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड जंजिरा इथं आज आणखी एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा मृतदेह समुद्रातून काढण्यात आला. त्यामुळे आता बळींची संख्या चौदावर पोहोचली आहे. काल संध्याकाळपासून सुरू करण्यात आलेलं बचावकार्य आज पूर्ण झाल्याची माहिती पोलीस प्रशासनानं दिली. मृत्युमुखी पडलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या नातेवाईकांना दोन लाख रुपयांची मदत राज्य सरकारनं जाहीर केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं डिजिटल भारतचं उद्दिष्ट साध्य करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं पाणीपुरवठ्याची देयकं आजपासून ऑनलाईन उपलब्ध करून दिली आहेत. पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी आज मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. चोवीस नागरी पाणीपुरवठा केंद्रातल्या सुमारे अडीच लाख ग्राहकांना या ऑनलाईन सुविधेचा फायदा होणार आहे. सध्या वेण्णा, अमरावती, अंबरनाथ आणि सातारा या चार केंद्रांमध्ये ही सुविधा उपलब्ध झाली असून पुढच्या पंधरा दिवसांमध्ये चोवीस नागरी पाणीपुरवठा केंद्रांमध्ये तिचा विस्तार होणार आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मनमाड इंदूर रेल्वे मार्गासाठी यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये तरी तरतूद केली जावी या मागणीकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी धुळे इथं आज आंदोलन करण्यात आलं. यासाठी जनविकास परिषदेनं मोटारसायकल रॅली काढली होती. यात धुळ्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. जळगाव जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईचं संकट असताना एका उच्च शिक्षित शेतकऱ्यानं जलव्यवस्थापन आणि सेंद्रिय खतांचा वापर करून चंदनाचं शेत फुलवलं आहे.
वडिलोपार्जित तब्बल दोनशे एकर शेती, परिसरात पाण्याचा कोणताही स्रोत उपलब्ध नाही. अशा अवघड परिस्थितीत जळगाव जिल्ह्यातल्या नागझरी इथं राहणाऱ्या मिलिंद चौधरी या एमटेक झालेल्या शेतकऱ्यानं आठ किलोमीटर अंतरावरच्या गिरणा नदीचं पाणी पाईपलाईनद्वारे आपल्या शेताला पुरवून चंदनाची शेती केली आहे. बारा एकर क्षेत्रात पाच हजारांहून अधिक चंदनाच्या झाडांची लागवड केली आहे. चंदनासोबत चौधरी यांनी शेतीला पूरक अशा फळबागाही फुलवल्या आहेत.
चंदन आपल्याला पंधरा ते वीस वर्षांनी त्याचं उत्पन्न मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त आम्ही ओनियन सीड प्रोडक्शन करतो. हा कांदा चाळीस ते पन्नास रुपये किलो विकला जातो, म्हणजे आपल्या कांद्याच्या किमान डबल भाव त्याचा असतो, म्हणून आपण तो एक यशस्वी प्रयोग केलेला आहे. यासोबतच आम्ही एक घोड्यांचा स्टड फार्म पण उभा केलेला आहे. आज माझ्याकडे वीस वर्षापासून एक घोड्याचा स्टड फार्म आहे. दरवर्षी आम्ही तीन ते चार घोड्याचे पिलं विकत असतो आणि त्याच्यापासून आम्हाला एक ॲडिशनल उत्पन्न मिळत असतं. आमच्याकडे जे आवळे किंवा आंबे आहे हे फॉरेस्ट कल्चरमध्ये डेव्हलप झालेले असल्या कारणाने ह्या आवळ्याचा आम्ही रस काढून दरवर्षी चार ते पाच हजार लिटर रस हा विकत असतो.
आवळा, आंबा, डाळिंब, केळी, कांदे अशा अनेक फळभाज्या चौधरी यांच्या शेतात पाहायला मिळतात. सेंद्रिय खत निर्मितीसाठी आपल्या शेतात पाळलेल्या गायी, घोड्यांच्या मलमूत्रांचा वापर केला जातोय. पिकांचं आणि पाण्याचं उत्तम व्यवस्थापन आणि सेंद्रिय शेतीतून भरघोस उत्पादन घेणाऱ्या चौधरी यांची शेती करण्याची पद्धत इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल हे नक्की.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. गेल्या वर्षभरामध्ये जालना जिल्ह्यात अन्न आणि औषध प्रशासनानं विविध ठिकाणांवर कारवाई करून जप्त केलेला गुटखा आज नष्ट केला. जिल्हाधिकारी रंगनायक यांच्या उपस्थितीमध्ये उज्ज्वल रिफायनरीज इथल्या बॉयलरमध्ये सुमारे साडेपाच टन गुटखा जाळण्यात आला. नष्ट करण्यात आलेल्या गुटख्याची किंमत सुमारे एक कोटी चौदा लाख रुपये असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिली. मायर्स एम I T आणि विश्वशांती केंद्राच्या वतीनं आंतरधर्मीय परिसंवादाचं पुण्यात आयोजन करण्यात आलं होतं. सध्या धर्म हा काळाबरोबर पुढे जात नसून त्यासाठी धर्माची बारकाईनं चिकित्सा होणं गरजेचं आहे, असं मत ज्येष्ठ समाजवादी विचारवंत भाई वैद्य यांनी यावेळी व्यक्त केलं. संस्कृतचे अभ्यासक पंडित वसंतराव गाडगीळ आणि विविध धर्माचे धर्मगुरूही या चर्चासत्रामध्ये सहभागी झाले होते. सर्व धर्म शांतता, ऐक्य आणि प्रेमाचा मार्ग दाखवतात असा संदेश उपस्थित धर्मगुरूंनी यावेळी दिला. चालू आर्थिक वर्षामध्ये देशाची कापूस निर्यात सुमारे एकवीस टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. वस्त्रोद्योग आयुक्त कविता गुप्ता यांनी आज मुंबईत बातमीदारांशी बोलताना हा अंदाज व्यक्त केला. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये कापसावर रोग पडल्यानं उत्पादनात घट होऊन मागणीमध्ये वाढ झाली आहे, असं त्यांनी सांगितलं. कापूस निर्यात क्षेत्राचा आढावा घेण्यासाठी पाच सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली असून ही समिती येत्या सहा महिन्यामध्ये आपला अहवाल सादर करेल, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. हवामान. राज्यात नाशिक इथं अकरा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यामध्ये हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान तेहतीस, किमान सतरा, नागपूर चौतीस सोळा, पुणे चौतीस तेरा, औरंगाबाद चौतीस सतरा, नाशिक तेहतीस अकरा, कोल्हापूर चौतीस एकोणीस, रत्नागिरी चौतीस अठरा, सोलापूर सदतीस एकोणीस आणि अमरावती तेहतीस सोळा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्र कुळ वहिवाट आणि शेतजमीन अधिनियमामध्ये सुधारणा करायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. शेतजमिनीची खरेदी विक्री सुलभ होणार. दलित उद्योजकांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष सामूहिक प्रोत्साहन योजनेला राज्य सरकारची मंजुरी. सर्व प्रकारच्या दहशतवादाला जगानं एक वाक्यतेनं विरोध केला पाहिजे, राष्ट्रपती. अल्पसंख्याकांचं आरक्षण रद्द करण्याचा केंद्र सरकारचा कोणताही विचार नाही, पंतप्रधान. ग्रामीण पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर सरकारचा भर, अरुण जेटली. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर, व्याजदरात कोणतेही बदल नाहीत, शेअर बाजारामध्ये पडझड. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी समीर भुजबळांना पाच दिवसांची कोठडी. आणि समीर भुजबळ यांना केलेली अटक राजकीय हेतूनं प्रेरित असल्याचा शरद पवार यांचा आरोप. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.